माझ्यासोबत जी घटना घडली आहे दोन हजार सतरा तीस जुलै दोन हजार सतरा रोजी, त्यावेळेस माझा आठ दिवसाचा मुलगा तो एक्सपायर झाला.
लेकिन फिर मैंने सोचा अरे कम से कम उसकी किसी की आंखें तो उसको किसी कोई काम आ रही है.
ऑर्गन डोनेशनचं प्रोग्राम आहे, तर तू येशील का? म्हटलं सर ठीक आहे.
ज्यांनी ॲक्च्युअली परिस्थिती हे का कार्य केलेलं आहे, दुसऱ्याला सांगणं खूप सोपी गोष्ट आहे, पण एक स्वतः एखादी गोष्ट करणं खूप अवघड असते.
नहीं, मुझे थोड़ा सा आज वो चले गए इसलिए मुझे थोड़ा सा दुख तो हुआ था, लेकिन फिर मैंने सोचा अरे कम से कम उसकी किसी की आंखें तो उसको किसी कोई काम आ रही है, आज उसकी वजह से कोई दो जन देख तो सक रहे हैं. इसलिए फिर मैं मुझे वही बहुत खुशी है कि उसकी आंखें आज किसी के लिए काम आ गई है, आज उसकी आंखों से कोई पूरी दुनिया देख रहे हैं.
इतना बड़ा डिसीजन लिया, वो कैसा वो टाइम कैसा फील हुआ था कि ये ये न्यूज़ आ गया अपने कान पे आ गया और ये वो बोल रहे हैं कि ऐसा डोनेट करने का, तो वो टाइम कैसा लगा था?
मुझे उसकी आंखें निकालना, इसलिए मुझे थोड़ा सा दुख तो हुआ कि अरे बाप रे, अब उसके इत, इतने से बच्चे की उसकी आंखें निकालना, इसे हुआ तो था थोड़ा सा दुख, लेकिन ठीक है अब वो नहीं है पर उसकी आंखें तो काम में आ रही है ना.
आज जे ध्वजावंदनचं जे मला मान मिळाला आहे ते सर अशोक गायकवाड सरांमुळं मिळालं आहे. मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांचा मला फोन आला होता की असं असं अवेअरनेस प्रोग्राम आहे, ऑर्गन डोनेशनचं प्रोग्राम आहे, तर तू येशील का? म्हटलं सर ठीक आहे. आणि माझ्यासोबत जी घटना घडली आहे दोन हजार सतरा तीस जुलै दोन हजार सतरा रोजी, त्यावेळेस माझा आठ दिवसाचा मुलगा तो एक्सपायर झाला. तर त्यावेळेस आम्ही असा निर्णय घेतला की बाबा हा तर या जगात राहिला नाही, पण आपण याच्यासाठी काय करू शकतो. तर माझे माझे वडील वडील ते आय डोनेशनचं जे हे करत राहतात, प्रचार करत राहतात की बाबा कोणाच्या जरी घरी अशी दुःखद घटना घडली तर ते विचारतात की बाबा तुमची इच्छा आहे का I donate करण्याची. तर ते मला म्हटले की बाबा बघ तुझी तुझी इच्छा आहे आणि तुझी सिग्नेचर खूप कामाची म्हणे, तर बघ आपली अशी इच्छा आहे. मी त्यावेळेस मग त्यांना माझ्यावर जी जे हे होतं सर त्यावेळेस तो जो प्रसंग होता माझा तो खूप वाईट प्रसंग होता, पण त्यावेळेससुद्धा मी ठीक आहे म्हटलं आपण समाजाला काहीतरी योगदान करू. मी त्या दिवशी त्याचे I donate केले आणि सकाळी दुपारी दीड वाजता तो शांत झाला. चार वाजता त्याचे डोळे निघाले आणि सात वाजता डोळे लागलेसुद्धा, दोन व्यक्तींना त्याचे डोळे लागले. त्याच्यामुळं मला आज त्याचं एक कुठंतरी समाधान वाटतं की बाबा ठीक आहे तो नाही आहे, पण त्याच्या माध्यम त्याचे डोळे आज पूर्ण जग बघत आहे. ही खूप मोठी माझ्यासाठी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की बाबा ते त्याचे डोळे तो नाही आहे तरी हरकत नाही, पण अं,
त्याच्या नजरेतनं, त्याच्या डोळ्यातनं असं सव्वीस जानेवारी बघतोय आज.
सगळे हां. आणि आज असे भरपूर लोक आहेत सर की ज्यांना डोळेच नाही आहे, ते म्हणजे काय जग काय आहे, दुनिया काय आहे, त्याला त्यांना काहीच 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 कल्पना नाही आहे. आपण कल्पना पण नाही करू शकतो सर. तर ते म्हटले की म्हणजे त्यां त्यांच्या मार्फत ते बघता आहेत, ते माझ्यासाठी खूप मोठं माझं सौभाग्य आहे सर.
नक्कीच.
आतापर्यंत आम्ही डॉक्टर्स लोकांना बोलवायचो की ऑर्गन डोनेट करण्याचे फायदे वगैरे विद्यार्थ्यांना, पालकांना सांगायचो. पण असंच मला एक आमचे एक माजी विद्यार्थी आहे, त्यांनी हे चांडक दाम्पत्याबद्दल सांगितलं होतं. तर म्हटलं यावेळेस आपण ज्यांनी ॲक्च्युअली परिस्थिती हे का कार्य केलेलं आहे, दुसऱ्याला सांगणं खूप सोपी गोष्ट आहे, पण एक स्वतः एखादी गोष्ट करणं खूप अवघड असते. तर असंच मग मी त्या त्यामुळं हे चांडक दाम्पत्याला इथे बोलावलं आहे. त्यांना विनंती केली की तुम्ही आमचे विद्यार्थी, पालक आणि आमच्यासाठी एक मार्गदर्शन करावं की तुमच्या वेळेस त्यावेळेस ज जे आपलं बाळ आठ दिवसाचं बाळ एक्सपायर झालं, त्यानंतर तुम्ही त्याचे डोळे दान करण्याचा जो निर्णय घेतला तो खूपच प्रशंसनीय, उल्लेखनीय आहे. त्याच्यामुळं की यांना मी आज सव्वीस जानेवारीला ध्वजारोहणासाठी महाविद्यालयात आमंत्रित केलं आणि त्यांनी पण खूप छान आमच्या विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केलं आणि एक प्रेरणा दिली. यातूनच निश्चितच काही लोक पॉझिटिव्ह होऊन अवयवदानाकडे वळतील याची मला खात्री आहे.